अवधूत चिंतना श्री गुरुदेवदत्त स्वामी समर्थ श्री गुरुचरित्रामृत अध्याय सातवा गोकर्ण महिमा ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री गुरुभ्यो नम श्री कुलदेवताय नमः श्रोते हो नामधारक सिद्धांना म्हणाला मला गोकर्ण महात्म्य सविस्तर सांगा पूर्वी तेथे कुणाला बर मिळाला अनेक तीर्थे असताना श्रीपादशी वल्लभ क्षेत्री का गेले या गोकर्ण महाबळेश्वराची पूर्वी कोणी आराधना केली त्याविषयी एखादी पुराण कथा असेल तर ते मला सांगा नामधारकाच्या या प्रश्नांवर प्रसन्न होऊन सिद्धयोगी उत्तरले ज्यावर गुरुचे प्रेम असते त्यालाच तीर्थ महात्मा ऐकण्याची इच्छा होते याविषयी मी तुला एक प्राचीन कथाच सांगतो एकाग्र चित्ताने ऐक पूर्वी इक्ष्वाकुवंशात मित्रसह नावाचा एक राजा होता तो राजा सकलशास्त्र पारंगत अत्यंत बलाढ्य महाज्ञानी होता एकदा तो शिकारीसाठी अरण्यात गेला होता त्या अरण्यात वाघसिंहादी अनेक प्राणी होते राजा तेथे ते शिकार करीत असता त्याला एक भयानक दैत्य दिसला त्याला पाहताच राजाने त्याच्यावर बाणाचा वर्षाव केला त्या बाणाच्या आघातांनी तो दैत्य जमिनीवर कोसळला त्याचा भाऊ जवळच होता आपल्या भावाची अवस्था बघून तो रडू लागला त्यावेळी तो दैत्य मरता मरता आपल्या रडत असलेल्या भावाला म्हणाला तू जर माझा सक्का भाऊ असशील तर मला मारणाऱ्या या राजाचा सूड घे असे बोलून त्या दैत्याने प्राण सोडले त्या मरण पावलेल्या दैत्याचा धाकटा भाऊ आपल्या भावाच्या मृत्यूमुळे शोकाकुल झाला त्याने राजाचा सूड घेण्याचा निश्चय केला त्याने मनुष्यरूप धारण करून मित्रसह राजाच्या राजवाड्यात प्रवेश केला तेथील अधिकाऱ्यांशी गोडगोड बोलून व त्यांना आपले पाककौशल्य दाखवून राजवाड्यात आचार्याचे काम मिळवले व सूड घेण्यासाठी योग्य संधीची वाट पाहू लागला त्याला लवकरच तशी संधी मिळाली एके दिवशी राजाकडे पितृश्राद्ध होते श्राद्धासाठी वसिष्ठमुनींसह अनेक मुनींना भोजनासाठी निमंत्रण होते श्राद्धाच्या स्वयंपाकाचे काम नवीनच आलेल्या त्या आचार्याचे रूप घातलेल्या दैत्याकडे होते त्याला ही मोठी सुवर्णसंधी होती त्याने श्राद्धाच्या अन्नात गुप्तपणे नरमांस मिसळले वसिष्ठादी सर्व ऋषीमुनी भोजनास बसले पत्री वाढण्यात आली त्या मायावी दैत्याने वसिष्ठांच्या पानात नरमांस मिसळलेले अन्न वाढले वसिष्ठ हे अंतर्ज्ञानी होते वाढलेल्या अन्नात नरमांस आहे हे त्याने ओळखले ते ताडकन पानावरून उठले व राजाला म्हणाले राजा तुझा धिक्कार असो तू श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मणांना कपटाने नरमांस खाऊ घालतोस या तुझ्या पापकर्माबद्दल तू बारा वर्षे ब्रह्मराक्षस होशील असा मी तुला शाप देतो ही शापवाणी ऐकताच मित्रसह राजा भयंकर संतापला कारण त्याला यातले काहीच माहीत नव्हते आपली काहीही चूक नसताना आपल्याला विनाकारण शाप दिला आहे या विचाराने त्यालाही राग आला मग तोही प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेऊन वसिष्ठांना म्हणाला ऋषीवर तुमच्या पानात नरमास वाढले गेले याची मला माहिती नव्हती हे कपटकारस्थान दुसऱ्या कोणाचे तरी असणार नीट चौकशी न करता मला शाप दिलात या अन्यायाबद्दल आपणास प्रतिशाप देतो असे म्हणून त्याने तळ हातावर पाणी घेतले तेव्हा त्याच्या पत्नीने म्हणजेच मदयंतीने त्याला रोखले ती म्हणाली नात तुम्ही हे काय करीत आहात स्वतःला आवरा गुरुंना शाप देण्याचा तुम्हाला अधिकार नाही हे पाप करू नका आता जे घडेल ते घडेल आता त्यांचे पाय धरून उशाप मागा यातच तुमचे भले आहे मदयंतीने असे सांगितले असता राजा भानावर आला व हातातील शापोदक कुठे टाकायचे ते जमिनीवर टाकले तर नापीक झाली असती म्हणून त्याने ते शापोदक आपल्या पायांवर टाकले त्यामुळे राजाचे नाव कलमाशपाद असे झाले मदयंती वसिष्ठांच्या पायापडून म्हणाली ऋषीवर्य माझ्या पतीवर दया करा त्यांना उशाप द्या यामुळे शांत झालेले वसिष्ठ राजाला म्हणाले राजा हा शाप तू बारा वर्षे भोगशील त्यानंतर तू पूर्वीसारखा होशील असा उशाप देऊन वसिष्ठ निघून गेले असिष्ठांच्या शापाने मित्रसह राजा ब्रह्मराक्षस होऊन वनात फिरू लागला तो पशुपक्ष्यांची मनुष्यांची हत्या करून त्यांचे मांस खाऊ लागला त्याची भूक कधीच संपत नसे एके दिवशी भुकेने कासावीस झालेला तो वनात भटकत असता त्याला एक ब्राह्मण जोडपे दिसले त्याने त्या ते दोघांपैकी ब्राह्मणाला पकडले त्याला आता राक्षस ठार मानून खाणार हे पाहून त्याची पत्नी शोक करी। करीत त्या ब्रह्मराक्षसाला विनवणी करीत म्हणाली कृपा करून माझ्या पतीला सोड त्याला मारून मला विधवा करू नकोस अरे तू राक्षस नाहीस शापित आहेस अरे तू अयोध्याचा राजा आहेस माझ्या पतीला जीवनदान दे असे तिने अनेक वेळा बिनविले पण त्या राक्षसाने त्या ब्राह्मणाला मारून खाऊन टाकले राक्षसाचे ते कृत्य बघून ती ब्राह्मण स्त्री भयंकर संतापली ती सती गेली जाताना तिने ब्रह्म राक्षसाला शाप दिला दुरात्म्या तू माझ्या पतीला ठार मारून मला अनाथ केलेस या अपराधाबद्दल मी तुला शाप देते तू शापमुक्त होऊन जेव्हा घरी जाशील तेव्हा पत्नीशी समागम करताच तुला मृत्यू येईल होता होता बारा वर्षे संपली वसिष्ठांच्या शापातून मुक्त झालेल्या राजाला आपले मूळ स्वरूप प्राप्त झाले तो आपल्या घरी गेला सर्वांना आनंद झाला परंतु त्या ब्राह्मण पत्नीने दिलेला शाप आठवून राजा अगदी बैचेन झाला तो मोठ्या काळजीत पडला त्याला अन्नपाणी गोड लागेना मदयंतीने त्याला अस्वस्थ होण्याचे कारण विचारले तेव्हा राजाने सगळी हकीकत तिला सांगितली ती ऐकून राणीला मोठाच धक्का बसला आता आपल्याला पतीसुख मिळणार नाही आपला वंश वाढणार नाही अशा विचारांनी ती अतिशय दुःखी झाली राजाने व राणीने आपल्या अनुभवी पुरोहितांना सगळा वृत्तांत सांगून या शापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला पुरोहितांनी त्यांना तीर्थयात्रा दानधर्म इत्यादी करण्याचा सल्ला दिला त्यानुसार राजाने अनेक तीर्थयात्रा केल्या यज्ञयाग केले दानधर्म केला अन्नदान केले पण पापक्षालन होईना ब्रह्महत्या राजाची पाठ सोडेना त्यामुळे राजा अधिकाधिक बैचैन व अस्वस्थ होऊ लागला अखेर राजा तीर्थयात्रा करीत करीत मिथिला नगरीत गेला तेथे त्याला गौतम ऋषी भेटले राजाने त्यांच्या पाया पडून स्वतःचा परिचय सांगितला व ब्रह्महत्येच्या पातकाची सगळी माहिती सांगितली मग तो गौतमाना म्हणाला मुनिवर्य हे सगळे असे आहे आता मला मनशांती मिळवून द्या आज माझ्या भाग्याने आपले दर्शन घडले तुमच्या कृपेने मी शापमुक्त होऊन सुखी होईन असा मला विश्वास वाटतो माझ्यावर कृपा करा त्या ब्रह्महत्येच्या शापातून मुक्त होण्याचा मार्ग मला दाखवा राजाने अशी विनंती केली असता गौतम ऋषी त्याला समजावीत म्हणाले राजा घाबरू नकोस कसलीही चिंता करू नकोस भगवान शंकर सर्वांचे रक्षण करतात मृत्युंजय शंकर तुलाही तारतील गोकर्ण नावाचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे ते महापातकांचा नाश करते तेथे कसलेही पाप शिल्लक राहत नाही गोकर्ण क्षेत्रात असलेले भगवान शंकर त्यांचे केवळ स्मरण करतात सर्व पातकांचा नाश करतात तेथे भगवान महादेव महाबळ नावाने राहतात सूर्याशिवाय अंधाराचा नाश होत त्याप्रमाणे गोकर्णक्षेत्री गेल्याशिवाय संपूर्ण पापक्षय होत नाही हजारो ब्रह्महत्या केलेला मनुष्यही गोकर्णक्षेत्री जाताच पापमुक्त होतो या क्षेत्रात जपतपादी केल्याने लक्षपटीत फळ मिळते या क्षेत्राचे महात्म्य इतके थोर आहे की कार्यसिद्धीसाठी ब्रह्मदेवाने आणि विष्णूने येथे के तप केले आहे रावणाने घोर तपश्चर्या करून जे शिवलिंग आत्मलिंग मिळवले त्याची श्री गणेशाने या क्षेत्री स्थापना केली आहे सनकादी महात्मे व साध्यादी मुनिगण तेथे बसून भगवान शिवांची आराधना करतात समस्त पातकांचा नाश करणारे महात्मेसुद्धा सुद्धा येथे सदाशिवाची उपासना करतात या ब्रह्मांडात गोकर्णासम दुसरे क्षेत्र नाही राजा या तीर्थात सर्व देवदेवतांचे स्थान आहे भगवान विष्णू ब्रह्मदेव कार्तिकेय व गणेशांचे वास्तव्य आहे या गोकर्ण क्षेत्रात कोटी कोटी शिवलिंगे आहेत आता तेथील पाषाणलिंगांची खूण सांगतो सत्ययुगात हे शिवलिंग श्वेत पाषाणाचे असते त्रेतायुगात तांबूस द्वापारयुगात ते पीतवर्ण आणि कलियुगात कृष्णवर्णाचे असते गोकर्ण महाबळेश्वराचा अधोभाग खूप गोल आहे तो सप्तपाताळापर्यंत गेलेला आहे परमपवित्र असे हे गोकर्ण पश्चिम समुद्राच्या काठावर आहे ते ब्रह्म इत्यादी सर्व पापांचे भस्म करते तेथे शुभ दिवशी अर्चना करणारे वरती रुद्ररूप होतात जो कोणी गोकर्णक्षेत्री जाऊन भगवान शिवाची पूजा करतो तो ब्रह्मपदाला जातो रविवारी सोमवारी व बुधवारी जेव्हा अमावस्या येते तेव्हा तेथे केलेले समुद्रस्नान शिवपूजन पितृतर्पण अन्नदान होम हवन अनंत फळ देणारे होते शिवरात्रीला शिवलिंग व बिल्वपत्र यांचा सुयोग दुर्लभ आहे अशा रीतीने गोकर्ण क्षेत्र हे श्रेष्ठ महात्म्य असलेले अत्यंत दुर्बल असे शिवतीर्थ आहे अशा या क्षेत्री शिवरात्री उपवास जागरण भगवान सदाशिवाजवळ निवास या सर्वांचा सुयोग म्हणजे शिवलोकाला जाण्याचा सोपानच होय अशा प्रकारे गौतम ऋषींनी मित्रसह राजाला गोकर्ण तीर्थक्षेत्राचे महात्म्य सांगितले असता त्याने विचारले ऋषीवर्य आपण हे जे गोकर्ण महात्म्य मला सांगितले त्याचा अनुभव पूर्वी कोणाला आला होता कि का किंवा आपण प्रत्यक्ष काही पाहिले असेल तर त्याविषयी एखादी कथा असेल तर ती कृपा करून मला सांगा राजाने असे विचारले असता गौतम ऋषी म्हणाले राजा ऐक या गोकर्ण क्षेत्री शिवरात्रीला महोत्सव असतो चारी वर्णातील अनेक लोक येथे येतात व भगवान महाबळेश्वर शिवदर्शनाने कृतकृत्य होतात एकदा शिवरात्रीच्या दिवशी मी सुद्धा गोकर्णक्षेत्री गेलो होतो दुपारची वेळ होती आम्ही एका वृक्षाखाली बसलो होतो त्यावेळी पूर्वजन्मी अनेक पापे केलेली आणि अने म्हणून अनेक व्याधींनी जर्जर झालेली एक मरणासन्न अशी चांडाळ स्त्री आम्ही पाहिली ती वृद्ध अंध व महारोगाने ग्रासलेली होती तिच्या सर्वांगाला क्षते पडली होती त्यात कृमी पडलेले होते जखमातून रक्त व वा पू वाहत होता सर्व शरीर दुर्गंधीने भरलेले होते त्यातच तिला क्षय झाला होता शरीरावर धड वस्त्र नव्हते ती विधवा होती तिने केशवपन केले होते तिच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता तहान भुकेने ती कासावीस झालेली होती तिला धड चालताही येत नव्हते क्षणाक्षणाला शना जमिनीवर पडत होती अशा अवस्थेत ती एका वृक्षाच्या सावलीत येऊन पडली थोड्याच वेळाने तिने प्राणत्याग केला त्याच वेळी आम्हाला एक प्रसंग दिसला अचानक शिवलोकातून एक दिव्य विमान खाली आले त्यातून चार शिवदूत उतरले ते अत्यंत तेजस्वी बलवान होते त्यांच्या हातात शस्त्रे होती सर्वांगाला भस्म लावलेले होते त्यांची शरीरकांती चंद्रासारखी होती अशा त्या शिवदूतांना आम्ही विचारले आपण येथे कशासाठी आला आहात ते म्हणाले आम्ही या चांडाळणीस नेण्यासाठी आलो आहोत ते ऐकून आम्हाला मोठे आश्चर्य वाटले आम्ही त्यांना विचारले अहो या महापापी चांडाळणीला शिवलोकात कसे काय नेता कुत्र्याला कोणी सिंहासनावर बसवतात का या चांडाळणीने पूर्वजन्मी अनेक पापकर्मे केली आहेत हिने कधी कोणाला दयामाया दाखविली नाही हिने आयुष्यात कधीही जप तप केले नाहीत कधीही शिवस्मरण पूजन केले नाही अशा हिला शिवलोकात कसे काय नेता आम्ही असे विचारले असता शिवदूत म्हणाले गौतमा या चांडाळणीची पूर्वकथा सांगतो ती ऐक ही चांडाळीन पूर्वजन्मी ब्राह्मण कन्या होती तिचे नाव सौदामिनी होते ती दिसावयास अत्यंत सुंदर होती तिचे लग्नाचे वय झाले पण तिला योग्य असा पती मिळेस ना त्यामुळे तिच्या आईवडिलांना मोठी काळजी वाटू लागली शेवटी ब्राह्मणाशी तिचा विवाह झाला काही दिवस ठीक चालले पण तिचा पती एकाएकी आजारी पडला आणि त्यातच त्याला मरण आले अकाली विधवा झालेल्या सौदामिनीला तिच्या आईवडिलांनी घरी परत आणले ती दिसावया सुंदर होती तिने आता तारुण्यात प्रवेश केला होता तिला वैधव्य आले होते त्यामुळे तिची कामवासना कशी पूर्ण होणार ती तिला स्वस्थ बसू देईना परपुरुषाला पाहून तिचे मन चलबिचल होऊ लागले ती लपून छपून जार कर्म करू लागले मग व्हायचे तेच झाले तिचा व्यभिचार लोकांना समजला लोक तिच्याबद्दल उघड बोलू लागले गावातील लोकांनी तिला वाडेत टाकले मग आई वडिलांनीही तिचा त्याग केला तिला घराबाहेर काढले आता तिला सगळे रान मोकळे झाले ती सगळी लाजलज्जा सोडून उघडपणे गावात व्यभिचार करू लागली त्याच गावात एक तरुण श्रीमंत शूद्र होता त्याच्याशी तिने विवाह केला ती त्याच्या घरी राहू लागली अशा रीतीने तिने आपल्या कुळाला काळीमा फासला काम स्त्रीचा अंधपात होतो हीन माणसाची सेवा केल्याने ब्राह्मणाचा नाश होतो ब्राह्मणाच्या शापाने राजाचा नाश होतो व विषय वासनेने संन्यासी अधोगतीला जातो असे म्हणतात ते अगदी खरे आहे सौदामिनीला त्या शूद्रापासून पुत्र झाला आता ती बेधडक मध्यमास सेवन करू लागली एकदा मद्यपान करून बेदुंद झालेल्या तिने बकरा समजून वासरूच कापले त्या वासराचे मुंडके दुसऱ्या दिवसासाठी म्हणून शिंक्यात ठेवले मग त्या वासराचे मांस काढून ते शिजवून खाऊ घातले आणि स्वतःही खाल्ले संध्याकाळी गायीची धार काढण्यासाठी गोठ्यात गेली तिथे वासरू नव्हते त्याऐवजी बकरा होता तिने घरात जाऊन पाहिले तो शिंकाळ्यात वासराचे मुंडके दिसले सगळा प्रकार तिच्या लक्षात आला ती कपाळ बडवून रडू लागली मग तिने एक खड्डा खणून त्यात वासराचे मुंडके व वा हाडे कातडी पुरून टाकली व वा वाघाने वासरू पळवून नेले असे सगळ्यांना सांगत रडण्याचे नाटक करू लागले तिने आपल्या पतीलाही हीच थाप मारली काही दिवसांनी सौदामिनी मरण पावली यमदूतांनी तिला नरकात टाकले व तिचे अतोनात हाल केले नंतर ती चांडाळ जातीत जन्मास आली ती जन्मापासून अंध होती दुःखी झालेल्या तिच्या आईवडिलांनी तिचा काही दिवस कसाबसा सांभाळ केला तिला शिळे उष्टे अन्न खाऊ घाले काही दिवसांनी तिला महारोग झाला आई वडिलांचा आधार तुटला नातेवाईकांनी तिला पार झिडकारले आता ती भीक मागत फिरू लागली अन्न नाही वस्त्र नाही अशा स्थितीत तिचे आयुष्य गेले ती म्हातारी झाली तिला अनेक रोग जडले अनेक दुःखे भोगत असलेल्या तिला आता मरण हवे होते पण ते येत नव्हते पुढे माघ महिना आला माघ महिन्यात शिवरात्रीला गोकर्णक्षेत्री मोठी यात्रा असते त्या पर्वकाळी गोकर्ण महाबळेश्वराचे दर्शन घेण्यासाठी गावोगावचे असंख्य स्त्री पुरुष शिवनामाचा घोष करीत जात होते लोक नाचत होते गात होते शिवनामाची गर्जना करीत जात होते ती चांडाळीनही इतर भिकाऱ्यांसोबत रडत ओरडत जात होती दिसेल त्याला भीक मागत होती तिच्या पोटात अन्नाचा एक कणही नव्हता अंगावर वस्त्र नव्हते सर्वांगाला महारोग झाला होता सगळे शरीर दुर्गतीने भरलेले होते सर्वांच्या पुढे हात करून धर्म करा धर्म करा असे दीनपणे म्हणत होती पण कुणालाही तिची दया येत नव्हती जन्मजन्मांतरी तिने एकही पुण्यकृत्य केले नव्हते त्यामुळे जिवंतपणे अनंत यमयातना भोगाव्या लागत होत्या ती चांडाळी गोकर्णक्षेत्री गेली तो महाशिवरात्रीचा दिवस होता त्या चांडाळीला कोणीही काहीही देत नव्हते त्यामुळे तिला कडकडीत उपवास झाला त्या, त्या भाविकाने थट्टेने तिच्या हातात भिक्षा म्हणून एक बिल्वपत्र टाकले ती खाण्याची वस्तू नव्हे हे, हे लक्षात येताच तिने ते बिल्बपत्र रागाने भिरकावून दिले ते, ते वाऱ्याने उडाले व नेमके महाबळेश्वर शिवलिंगावर पडले कडकडीत उपवास रात्रभर जागरण शिवनाम घोषाचे श्रवण व अजाणतेपणे एका बिल्बपत्राने झालेले शिवपूजन एवढ्याने त्या चांडाळणीची शतजन्मांची पातके जाळून भस्म झाली भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले त्यांनी शिवलोकी आणण्यासाठी आम्हाला विमानाने पाठविले आहे इतके कथन करून शिवदूतांनी त्या चांडाळणीच्या मृत शरीरावर अमृत सिंचन केले त्यामुळे तिला दिव्य देह हो प्राप्त झाला मग शिवदूत तिला सन्मानपूर्वक शिवलोकास घेऊन गे गेले त्या चांडाळणीची कथा ऐकून गौतम ऋषी मित्रसह राजाला म्हणाले राजा तू सुद्धा गोकर्णक्षेत्री जाऊन व भगवान महाबळेश्वर शिवाचे दर्शन घेऊन कृतकृत्य खुर्त हो तेथे पर्वकाळी स्नान करून शिवाची पूजा कर शिवरात्रीला उपवास करून बिल्वपत्रांनी भगवान शिवाची पूजा कर असे केले असता तू सर्व पापातून मुक्त होशील व शिवलोकी जाशील गौतमानी असे सांगितले असता राजाला अतिशय आनंद झाला तो गोकर्णक्षेत्री केला तेथे भक्तिभावाने शिवपूजन करून ब्रह्महत्या वसतीचा शाप यातून मुक्त झाला इतके सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले असे हे गोकर्णक्षेत्र पुण्यवान स्थान आहे म्हणूनच श्रीपाद श्री वल्लभ तेथे राहिले अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील गोकर्ण महिमा नावाचा अध्याय सातवा येथेच समाप्त होतो श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तू बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त